नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या तलाठी फॅक्टरी या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा जो व्हिडिओ आहे बघा, हा पूर्णपणे एक या आपल्या चॅनलबद्दल किंवा तलाठी भरतीसाठी आपण जो ऑनलाईन कोर्स या ठिकाणी सुरू केलेला आहे बघा, तो नेमका कसा जॉईन करायचा, या कोर्समध्ये आपल्याला आमच्या साईटनं कोणत्या कोणत्या या ठिकाणी फॅसिलिटी आम्ही तुम्हाला देणार आहोत, याबद्दल सगळी त्या ठिकाणी इन्फॉर्मेटिव्ह माहिती आजच्या या सेशनमध्ये असणार आहे. तर प्रथमतः आपण जर या चॅनलवरती जर नवीन आहात तर या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि शक्य असेल तर आपल्या जवळच्या मित्र कंपनींना या चॅनलची लिंक त्या ठिकाणी शेअर करा. आगामी कालखंडामध्ये जी तलाठी भरती आपली होणार आहे तर त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण एक ऑनलाईन कोर्स सुरू करतोय. आता ह्या कोर्समध्ये नेमका आपल्याला काय काय मिळणार आहे किंवा कोर्स नेमका कशा पद्धतीचा आहे त्यावरती एक दोन मिनिटं बोलतो मी. पहिला तर मुद्दा, हा जो कोर्स आहे बघा, लाईव्ह प्लस ऑनलाईन अशा दोन्ही पण फॉर्मॅटमध्ये आपण तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. लाईव्ह जर आपल्याला करता येणं जर पॉसिबल असेल तर लाईव्ह लेक्चर करा, अन्यथा आपण सेम लेक्चर नंतर रेकॉर्डेडमध्ये पाहू शकता. अनलिमिटेड, त्याच्यामध्ये आपण लिमिट टाईम कोणता ठेवलेला नाही आहे, अनलिमिटेड वेळ आपण हे लेक्चर त्या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर दुसरा मुद्दा, या तलाठी फॅक्टरीमध्ये जी आपण कोर्स या ठिकाणी सुरू करतोय, जवळजवळ ही पूर्णपणे टीम आहे. याच्यामध्ये प्रमुख मार्गदर्शक जे आहेत बघा, आदरणीय बाळासाहेब शिंदे सर आहेत, त्यानंतर जर आपण बघितलं तर विठ्ठल पुंगळे सर आहेत, अनिल कोलते सर आहे, प्रशांत कदम सर आहेत, मी स्वतः अमोल अंतरकर, विजय सुराशे सर आहेत, शरद सर आहेत, सुमित काकडे सर आहेत. तर एवढी मोठी एक टीम आपल्याला या ठिकाणी प्रॉपर टीचिंगसाठी या ठिकाणी येणार आहे. आता हा जो कोर्स आहे या कोर्सचे डेमो सेशन सध्याला यूट्यूबवरती सुरू आहेत. त्यासाठी तलाठी फॅक्टरी बाय बाळासाहेब शिंदे हे यूट्यूब चॅनल आपण सर्वांनी या ठिकाणी त्याला सबस्क्राईब करा. आता या चॅनलवरती पाठीमागं भरपूर आपण डेमो सेशन घेतलेले आहेत. आता हे डेमो लेक्चर तुमचे अजूनही असेच पुढे सुरू असतील. डेमो लेक्चर रोज पहाटे साडेसहा वाजता आपण या ठिकाणी लेक्चरला सुरुवात करतोय. ओके, तर आता हा जो पूर्णपणे कोर्स आहे हा कोर्स आपला सुरू होतोय एक नोव्हेंबर या तारखेपासून त्या ठिकाणी आपला हा कोर्स सुरू होतोय आणि याची ॲडमिशन सध्याला ओपन झालेलं आहे, तर आपण ॲडमिशन त्या ठिकाणी करू शकता. त्यासाठी आपल्याला करायचं आहे काय, प्ले स्टोअरला जायचं आहे, तलाठी फॅक्टरी या नावाचं एक ॲप आहे, ते ॲप आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. त्याच्यामध्ये प्रॉपर त्या ठिकाणी लॉग इन करा आणि लॉग इन केल्यानंतर आपल्याला तलाठी भरती या नावाची बॅच तिथं पाहायला मिळेल, तर ती बॅच आपण तिथून त्या ठिकाणी खरेदी करू शकता. ओके, रोज जवळजवळ आपण या बॅचमध्ये तुमचे पाच ते सहा तास लेक्चर घेणार आहोत. त्याच्यानंतर बघा प्रत्येक घटकावरती युनिट टेस्ट आहेत.
त्यानंतर जर आपण पाहिलं बघा त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक विषयाच्या पी डी एफ स्वरूपात या ठिकाणी ज्या नोट्स आहेत बघा त्या पण प्रोव्हाइड केल्या जातील. त्याच्यानंतर तलाठी हा जो काही त्या ठिकाणी फॅक्टरी ठोकळा आहे, ओके, हा ठोकळा पण तुम्हाला या बॅचमध्ये या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाणार आहे. म्हणजे असा पूर्णपणे एक परफेक्ट कोर्स जो आहे तो कोर्स त्या ठिकाणी आपल्यासाठी आम्ही घेऊन आलोय. तर या कोर्सचा महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त फायदा करून घ्या. आणि एक तारखेपासून आपल्या त्या ठिकाणी रेग्युलर जी बॅच आहे बघा ती बॅच पण सुरू होत आहेत, त्यामुळे आपण आपला प्रवेश आजच निश्चित करा. बाकी बॅचेस संदर्भात आपल्या जर काही अडचणी आहे, काही शंका आहेत तर खाली या ठिकाणी एक नंबर आम्ही प्रोव्हाइड केलाय, ब्याण्णव सव्वीस झिरो एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. नंबर पुन्हा रिपीट करतोय, ब्याऐंशी ब्याण्णव सव्वीस झिरो एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. तर या नंबरवरती आपण त्या ठिकाणी कॉल करून आपल्या शंकेचं त्या ठिकाणी निरसन करू शकता. धन्यवाद.